जय मल्हार सर्व शेतकरी बांधवांना. चला तर आज मकाचे बाजारभाव जाणून घेऊया. आपण आलोय कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाडमध्ये आणि ही मकाची आवक तुम्ही बघताय. आता हा निलाव चालू झालेला आहे. आपण बघूया बाजारभाव कशा पद्धतीने चालताय. व्हिडिओला कंटिन्यू करा, लाईक करत चला, शेअर करत चला, कमेंट करत चला.
तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, सोळा पस्तीस, चाळीस, सोळाशे चाळीस, एक्केचा, बेचा, त्रेचा, चौरेचा, पंचेचा, सेचा, सोळाशेचा, सोळाशे सत्तेचाळीस रुपये एक दोन, सोळाशे सत्तेचाळीस रुपये तीन, सतरा दोन, सतरा तीन चार, सतरा पाच छे, सात आठ, नऊ दस, ग्यारा बारा, तेरा चौदा, पंधरा सोळा, सतरा अठरा, एकोणावीस वीस, सतरा एकवीस बावीस, तेवीस चोवीस, पंचवीस सव्वीस, सत्तावीस अठ्ठावीस, एकोणतीस तीस, सतराशे एकतीस बत्तीस, एक्केचाळ पचास, सतरा एक्कावन्न बावन्न, त्रेपन्न चोपन्न, सतराशे चोपन्न रुपये
तेहतीस, पस्तीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस झाले. एक्केचाळीस, सतराशे
चोपन्न,
पंचावन्न, सत्तावन्न, एकोणसाठ, एकसष्ट, त्रेसष्ट, पासष्ट, सदुसष्ट,
पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सतराशे अडुसष्ट रुपये एक दोन, अडुसष्ट रुपये,
करा एकोणसत्तर,
एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, सतराशे चौऱ्याहत्तर रुपये तीन, पीटी, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, सतराशे एकतीस रुपये एक दोन, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सतराशे छत्तीस रुपये तीन, केटी रुपये,
एकवीस, बावीस,
सोळा बावीस, सोळा एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, अडतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, एचा, त्रेचा, चौरेचा, पंचेचा, सोळाशे पंचेचाळीस रुपये, शेचा, सोळाशे शेहेचाळीस रुपये, सत्तेचा, पचास, एक्कावन्न, साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, सोळा बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, सोळा नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, सोळाशे ब्याण्णव, सोळा सोळा,
सतरा, पच्चीस, छब्बीस, इकतीस, बत्तीस, तैंतीस, चाळीस, एक्केचाळीस,
सोळा एक्केचाळ, पाहूया.
सोळाशे एक्केचाळीस रुपये एक दोन, सोळाशे एक्केचाळीस रुपये तीन केटी ग्यारा वीस सतरा एकवीस तीस एकतीस पचास सतरा एक्कावन्न साठ एकसष्ट
एकवीस एकतीस
सात
सत्तर
एकाहत्तर
ऐंशी
एकाहत्तर ऐंशी
एक्क्याऐंशी एक्क्याण्णव
नव्वद ब्याण्णव नव्याण्णव
सतराशे ब्याण्णव
पूर्ण दोन छे ग्यारा तेरा पंधरा सतरा
एक पाच सात बारा चौदा सोळा अठरा
अठराशे अठरा रुपये अठरा अठरा
आगे बढ़ो. करा एकोणावीस
अठरा एकोणीस वीस अठरा एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस अठरा एकतीस अठराशे एकतीस रुपये एक दोन अठराशे एकतीस रुपये तीन केटी सोळा पंच्याहत्तर सोळाशे पंच्याहत्तर रुपये शहात्तर सोळा सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी सोळा ऐंशी
सत्तावीस एकोणतीस तीस
सतरा
सतराशे रुपये एक रुपया सतराशे दस सतराशे दोन सतराशे ग्यारा सतराशे बारा बारा वीस रुपये सतरा वीस एकवीस सतरा बावीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस बत्तीस सतरा तेहतीस पस्तीस छत्तीस सदोतीस सतराशे सदोतीस रुपये सतरा सदोतीस एक दोन सतराशे सदोतीस रुपये तीन वाय टी सी सत्तर शहात्तर सतराशे रुपये एक रुपया सतराशे दस ग्यारा बारा तेरा वीस एकवीस बावीस तेवीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस सतराशे पस्तीस रुपये सतराशे पस्तीस रुपये एक दोन सतरा छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळ बेचाळ त्रेचाळ चौवेचाळ पंचेचाळ सेहेचाळ सत्तेचाळ अठ्ठेचाळ एकोणपचास पचास एकावन्न बावन्न त्रेपन्न सतराशे त्रेपन्न रुपये तीन केटी सोळाशे रुपये एक दोन हं?
खाली तेहतीस छत्तीस पूर्ण बारा वीस बावीस बत्तीस चौतीस
आहे ना? बोलायचं हो? नाही सोळाशे रुपये तीन पीटी सोळा पाच सोळा छे सोळा सात सोळा आठ सोळा दस ग्यारा पंधरा सोळा सोळाशे सोळा रुपये एक दोन सोळाशे सोळा रुपये तीन वाय टी सी दस ग्यारा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस पंचवीस सव्वीस तीस एकतीस सोळाशे एकतीस रुपये एक दोन सोळाशे एकतीस रुपये तीन एक रुपया
दोन
सोळाशे दोन रुपये, सोळाशे दोन रुपये एक दोन, तीन रुपये, सोळाशे तीन रुपये एक दोन, सोळाशे तीन रुपये तीन ओबीटी केचा पचास,
पचास, साठ, सत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर,
एकाहत्तर, त्र्याहत्तर,
सोळाशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, सोळा नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, सोळाशे सत्त्याण्णव रुपये, सोळाशे सत्त्याण्णव रुपये तीन पीटी पंधरा, सोळा, सोळा सोळा,
नव्वद, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव, सोळा,
पचास,
सोळा पचास, सोळाशे पन्नास रुपये, एकावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, सोळाशे त्र्याऐंशी रुपये एक दोन, चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी रुपये, सोळाशे चौऱ्याऐंशी रुपये तीन केटी एक रुपयात न घेतला पाहतो कोणाशी दुखलं हा एक्कावन्न, बावन्न,
चौऱ्याऐंशी,
एकसष्ट, त्रेसष्ट, पासष्ट, अडुसष्ट,
एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, सोळाशे एकाहत्तर, सतराशे रुपये, एक रुपया, दस, ग्यारा, बारा,
एक मिनिट मी आलो फक्त. सतराशे,
तेरा, पंधरा, सतरा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस, एकोणतीस, एकतीस, तेहतीस, पस्तीस, सदोतीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस, एकोणपन्नास, एकावन्न,
तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पचास,
बावन्न, पंचावन्न, सत्तावन्न, एकोणसाठ.
त्रेपन्न, छप्पन, अठ्ठावन्न. विचारून घ्या त्यांना.
सतराशे एकोणसाठ रुपये. चला सतराशे एकोणसाठ रुपये एक दोन, सतराशे एकोणसाठ रुपये काय एकोणसाठ,
सतराशे साठ,
साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, सतराशे बासष्ट रुपये तीन.
बासष्ट.
मित्रांनो, आपण बघितले हे आजचे निलावाचे बाजारभाव मनमाड कृषी उत्पन्न बाजार समिती. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि असंख्य शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.